हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या सोमवारी आई निघाली शिंगणापुरी. जोगवा वाढते पार्वती माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या मंगळवारी आई निघाली तुळजापुरी. जोगवा वाढील तुळजा माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या बुधवारी आई निघाली पंढरपुरी. जोगवा वाढील रुक्मिणी माय ग, माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार वार ग. 8 दिवसाच्या गुरुवारी आई निघाली गाणगापुरी. जोगवा वाढते अनुसया माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या शुक्रवारी आई निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढते लक्ष्मी माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या शनिवारी अंबा निघाली लंकापुरी. जोगवा वाढते अंजनी माय ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या रविवारी आई निघाली गडजेजुरी. जोगवा वाढते म्हाळसा माय ग, आई आज आईचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज आईचा मंगळवार ग, आज आईचा मंगळवार ग. अंबा माता की जय.